हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, वार सांगते, वार आहे सोमवार आणि टायमिंग आहे पहाटेचे पाच वाजलेले आहेत. आणि आज अशी सुरुवात झालेली आहे बघा दिवसाची. बाहेर आलेले आहे, बाहेरचं पार्किंग वगैरे वगैरे झाडून घेतलं आणि अंगणसुद्धा बऱ्यापैकी पूर्ण असं झाडलेलं आहे. जेवढं असं समोर लाईटचा प्रकाश दिसतोय तेवढं असं सगळं झाडू मारून घेतलेलं आहे. त्यानंतर पाईप वगैरे जोडून घेते, मोटर चालू करते आणि सगळं असं बाहेर पूर्ण पाणी मारून घेते. म्हणजे असं जास्त मी अडचणीत किंवा घराच्या पाठीमागे काय नाही का असं एका बाजूला वगैरे जाऊन जास्त असं पाणी वगैरे मारत नाही. मग अशा वेळेस मी पहाटेचं लवकर उठल्यावर फक्त असं समोर समोर पाणी शिंपडून देते. काय होतंय मग घरातली कामं आणि ही कामं मग त्यामुळे ना खूप मग धावपळ होते कामाची, देवपूजा वगैरे राहून जाते किंवा मग हे करायचं ते करायचं, स्वयंपाक पण चालू असतो, चहा नाश्ता हे पण चालू असतो, घरातलं आवरण असतं, खूप कामाची धावपळ होते. मग कधी कधी मी काय करते ताईंनो, मग असं लवकर उठते आणि पहिल्या मग बाहेरचं सुद्धा आवरून घेते. तर इकडे बघितलं स्वेटर वगैरे घातलेला आहे का, स्कार्फ का बांधलेला आहे. थंडी मात्र आहे पण आज दोन दिवस झालं कमी आहे, कारण की बघा आभाळ येते आणि आभाळ आलं ना थंडी कमी वाजते. पण कसं होतं, आपण ज्यावेळेस घरातून बाहेर पडतो ना उठल्या उठल्या की मग आपल्याला थंडी वाजायला लागते, म्हणून मी स्वेटर वगैरे बांध घातलेला होता आणि स्कार्फ बांधलेला होता. त्यानंतर आंघोळ वगैरे केली ताईनो, किचनमध्ये आलेले आहे. बघू शकता खिडकीतून बाहेर अजून बऱ्यापैकी अंधारच आहे, अजून असं उजळलेलं काहीच नाही आहे. तर असं रुटीन जे आहे ना ते मला खूप आवडतं. बाहेरचं आवरायचं, मस्तपैकी आंघोळ वगैरे करायची आणि आपल्या किचनमधल्या कामाला सुरुवात करायची. म्हणजे दहा वाजेपर्यंत किचनमधली कामं आरामशीर, म्हणजे चहा नाश्ता जे स्वयंपाक असेल दुपारचं म्हणजे ते बऱ्यापैकी मग आवरून होतं. आणि त्यानंतर मग देव देवपूजा असते, मग कपडे धुणं भांडी म्हणजे हे काम बऱ्यापैकी आवरतं. तर असं रुटीन आज बघा मी ठेवलेलं आहे किंवा आहे आजचं रुटीन ताईंनो. तर इकडे बघितलं सकाळचा जो आपला किचन ओटा जो असतो ते मी पारूचं जे असतं ते कपडा मारून घेतला. किचन छोटंसंच आहे पण तेवढं का असेना, पण जेवढं काय स्पेस आहे तेवढा सगळा असा झाडू मारूनसुद्धा घेतला. इकडे बघितलं तुम्हाला बाहेरचं दाखवते, बाहेर पूर्णपणे असा अजूनसुद्धा अंधार होता आणि सात वाजता सूर्योदय होतोय आणि आता आभाळ आलेलं ना त्यामुळे सूर्य आज दिसलाच नाही आहे ताईंनो, खरंच सांगते. तर आता इकडे बघितलं जरा बसून निवांत एक दोन ग्लास पाणी पिते मी आणि त्यानंतर चहा वगैरे घेतला आणि चहा घेतला की लगेच हातासरशी पीठ मळून घेतलेलं आहे. मी ना ताईंनो खाली बसून पीठ मळते, मला उभा राहून पीठ मळता येत नाही, गव्हाचं तरी बिलकुल नाही. बाकीची पीठं चकली असेल म्हणजे आपलं पराठ्याचं पीठ असेल, धपाट्याचं पीठ असेल, बाकी पीठं कोणतीही मी उभा राहून किचन ओट्यावरती म्हणजे मळते, पण गव्हाचं पीठ मला मळता येत नाही वरती उभं बसून म्हणजे उभा राहून. तर मी असंच मी खाली बसूनच पीठ हे मळून घेते. आणि पीठ न मळताना मी पाणी जे आहे ना परातीमध्ये सुरुवातीला घेते, पीठ चाळते, त्यामध्ये मी मीठ वगैरे टाकून पीठ मळून घेते आणि वरून असं लागेल असं पाणी लावून पीठ चांगलं मळून घेते. पुन्हा त्याला मळायची गरज पडत नाही. मग लगेच जरी हात धुवून चपात्या लाटायला घेतल्या ना तरीही चालतात, इतकं छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. यानंतर रात्री मी भिजत ठेवलेलं होतं बघा ताईनो मटकी आणि अख्खा मसूर. तर चला म्हटलं आता हे असेच कडधान्य वगैरे आता म्हणजे भाजी करणार आहे आणि तेच भिजत म्हणजे घातलेलं असतात बघा घरामध्ये. मग कडधान्य मग कधी कधी मग ते खराब होऊन जातात त्याच्याकडे लक्ष नाही दिल्यावर, तर म्हणून भिजत घातलेले होते. आणि इकडे बघितलं लगेच चपात्या लाटून घेतला. भाजी म्हणजे होती मला बनवायची होती, पण सात्विक दादा म्हटलं मला मम्मी छान चपातीच खायची आहे, तर मग भाजी मी कॅन्सल केली आणि लगोलग चपात्या लाटून घेतला. माझा आज उपवास होता आणि मग खिचडी वगैरे दुपारी बनवते. मग चपाती भाजी जी काय आहे ती आज मी कमी प्रमाणातच बनव बनवणार आहे. खिचडी केली की मुलांचं एक एक टायमाचं जेवण त्याच्यामध्ये होऊन जातं, नाश्ता वगैरे, कारण की खिचडी केली की मुलांना पण आवडते. मग मी खूप सारी खिचडी बनवते. इकडे बघितलं चपात्या वगैरे लाटून घेतल्या. माझा तर चहा झालेला होता, पण नंतर हा मुलांसाठी चहा ठेवलेला. कधी कधी मुलांना माझ्याकडे असं चहा चपाती मागतात, मग कधी कधी मग मी असं देते त्यांना. आणि कुणाच्या घरी असं चहा चपाती खाल्लं जातं ताईंनो सांगा मला. इकडे आणि सात्विक दादांनी चहा चपाती वगैरे खाल्ली आणि तो स्कूलमध्ये गेला. दुपारी एक वाजता येतो घरी, त्यामुळे टिफिन वगैरे काही त्यांनी नेला नाही आहे. इकडे बघितलं चपात्या वगैरे जे काही सात्विक दादा पुढे गेल्यानंतर लाटून घेतल्या. इकडे हॉलमध्ये आलेले आहे. हॉलमधून जे काही फ्रीजमधल्या भाज्या ज्या आहेत रात्रीच मी निवडून वगैरे ठेवलेल्या होत्या, तर निवडून रात्री ठेवल्या ना ते बरं पडतं, म्हणजे सकाळ पटकन असं आपल्याला घ्यायला येतं आणि भाजीसुद्धा आपली पटकन होते. बऱ्यापैकी म्हणजे मी नियोजन रात्रीच करून ठेवलेलं की आज काय भाजी बनवायची, नाहीतर बऱ्याच वेळा नियोजन म्हणजे सकाळी उठल्यावर करायचं म्हटलं की खूप तारांबळ उडते. तर सा समीक्षा समीक्षा पप्पासुद्धा उठलेले होते, अंथरुणा त्यांनी घडा घालून सोफ्यावरती ठेवलेल्या होत्या. इकडे बघितलं मटकीतलं पाणी जे काढून घेतलेलं आहे, मटकी चार वेळा स्वच्छ पाण्याने धुतलेली आहे. याला आपल्याला चाळणीत ठेवायची नाही ना रुमालामध्ये बांधायची नाही, काहीच करायचं नाही आहे. असं एक कपडा त्याच्यावरती झाकायचा आहे आणि वरून एक प्लेट ठेवून द्यायची. आरामात ती दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत इतके छान असे मोड येतात ना, खूप मस्त मोड येतात. पाणी मात्र सगळं त्यातून त्याच्यातून काढून घ्यायचं आहे. आणि मोड आल्यानंतर ती एका डब्यामध्ये भरून ना किंवा प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये भरून ना फ्रीजमध्ये तुम्ही कितीही दिवस ठेवा, म्हणजे ती राहते मऊ मऊसत अशी छान राहते मटकी. त्यानंतर इकडे बघितलं मी फ्लावरची भाजी वगैरे आहे ती बनवते. त्याआधी जो काही अख्खा मसूर होता ना, अख्खा मसूर मी शिजायला टाकलेला आहे. त्यामध्ये हळदी पावडर, मीठ, तेजपत्त्याचं पान आणि तेल टाकलेलं आहे. असं टाकून मी कढईमध्ये त्याला थोडंसं शिजवून घेणार आहे. आणि एक इकडे सुकी भाजी बनवते जे की फ्लावर फ्लावर मी रात्रीच बघा निवडून वगैरे ठेवलेला होता. म्हणजे असं सकाळच्या घाई गडबडीत जे आहे ना ते पटकन असं स्वयंपाक होऊन जातो. आणि आज बघा दोन्ही भाज्या मी एकसाथ केलेल्या आहेत.
कधी कधी म्हणजे जसं की मुलांच्या डब्याला वगैरे पाहिजे असेल तर मग सकाळच्या वेळेतच होतं आणि मग सुकी पातळ भाजी जी आहे ती मग नंतर राहते. क तर आज बघा डब्बा सकाळी सात वाजता नेला नाही आहे, त्यामुळे ना दोन्ही भाज्या एकसाथ झालेल्या आहेत. इकडे बघितलं हा फ्लावर फक्त जिरे मोहरीची फोडणी घातली, लसूण टाकला, कांदा टाकलेला आहे आणि आपलं हळद मीठ वगैरे थोडंसं घरचा काळा मसाला थोडंसं टाकलेला आहे, कारण की समीक्षाचा डब्बा आहे, मग समीक्षा घेऊन जाणार ती भाजी. तर माझ्याकडे ना दोन भाज्या बनल्याच जातात, एक सुकी भाजी एक पातळ भाजी. वरण भात मात्र केव्हा तरी असतो, असं डेली रोज मी वरण भाताचं वगैरे बनवत नाही ताईंनो. इकडे बघितलं अख्खा मसूर जो होता तो चांगला शिजलेला आहे, तो तो कढईतून काढून घेतला, तीच कढई घेतलेली आहे, त्याच कढईमध्ये आता अख्खा मसूरची भाजी फोडणीला घालते. तेल जरा थोडंसं मी जास्तच ओतलेलं आहे ताईंनो. त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी घातली, मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये तेजपत्ता आणि दालचिनीचा दोन एक तुकडा टाकलेला आहे, ते पण चांगलं तडतडले की जो काय कांदा मी बारीक कट करून घेतलेला होता तो टाकलेला आहे, हिंग टाकलेला आहे आणि मिक्स करून घेते आणि बारीक चिरलेला लसूणसुद्धा खूप सारा टाकलेला आहे. अख्खा मसूरची भाजी मस्त बघ म्हणजे म्हणजे होते ताईंनो, अशी रेसिपी करा, छान होते. म्हणजे घाई गडबडीत आपण करतोच, पण या पद्धतीने सुद्धा कितीही घाई गडबड असली ना तर अशी करा बघा ताईंनो, खूपच मस्त होते. त्यानंतर आपलं जे काय गरम मसाला आहे, त्याचबरोबर गोडा मसाला, धना पावडर, हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर हे टाकलेलं आहे. कसुरी मेथी जी आहे ती सुद्धा हातावरती चोरून अशी बऱ्यापैकी खूप सारी टाकून दिलेली आहे. त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे आणि टोमॅटो मी या यावेळेस ना ह्या भाजीमध्ये ना ताईंनो मॅश पूर्ण म्हणजे असं शिजवून घेणार नाही, थोडाफार असा भाजीमध्ये दिसला पाहिजे म्हणजे जेणेकरून असं म्हणजे नाही का. तर कधी कधी कडधान्याच्या भाजीमध्ये ना टोमॅटो दिसलेला खूप भारी लागतो, कांदा टोमॅटो वगैरे. तर मी टोमॅटो जरा थोडासा न शिजता म्हणजे नाही का मीठ वगैरे मी टाकलं, पण लगेच बाकीचे मसाले ते ॲड केलेले आहे. तुम्ही बघू शकता आलं लसणाची पेस्ट वगैरे टाकली आणि टोमॅटो याच स्टेजला मी घरचा काळा मसाला टाकलेला आहे. आणि टोमॅटो बघा अजिबात जास्त असा पूर्ण असा शिजलेला नाही आहे आणि मिक्स करून घेतलं आणि शिजू नाही आहे जास्त म्हणून थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे, कारण की करपतो मसालासुद्धा. कमी प्रमाणात मसाला असला की कढईच्या कढईला म्हणजे चिटकतो किंवा करपतो, म्हणून पाणी ओतून घेतलं आणि बघू शकता अशा पद्धतीने हा मसाला आपला तयार झालेला आहे. आणि यानंतर ना जो काय आपण शिजवून घेतलेला अख्खा मसूर आहे ना तो त्यामध्ये टाकायचा आहे. आणि हा अख्खा मसूर मी रात्रभर भिजवून घेतलेला होता, मस्तपैकी भिजलेला आहे आणि शिजलेला सुद्धा खूप छान होता. मस्तपैकी भाजी झालेली ताईंनो, खूप छान भाजी झालेली. तर बघा इकडे रस्सा म्हणजे केलेला आहे, थोडंसं पाणी वगैरे ॲड केलं, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे टाकून दिली आणि तो शिजायला ठेवलेला आहे. तोपर्यंत फ्लावरची भाजी तयार झालेली आणि भांडे वगैरे जे काय आहे ते सगळे असे रिकामे करून घेणार आहे. भांडे मात्र मी या वेळेला घासणार नाहीत, भांडे खूप शेवट भा म्हणजे घासले जातात. तर इकडे आलेले आहे हॉलमध्ये, हे दोघंजण त्यांचं त्यांचं आवरत होते आणि अशा पद्धतीने बघा ढीग लावला लावला जातो किंवा ते किमान तेवढं तरी आवरून ठेवतात. माझ्यासाठी काय असं सगळ्याच पसारा तसं ठेवत नाही आहेत, किमान एवढं तरी आवरतात. आणि समीक्षाच्या हाताला लागले ना, नाहीतर ही समीक्षासुद्धा ठेवण्याचं काम करते.
कधीच माझ्याकडे अंथरुणाचं काम नसतं. तर समीक्षा समीक्षा पप्पा हे दोघं जण आवरून घेतात, पण समीक्षाच्या हाताला लागल्यामुळे ते माझ्याकडे आलेलं आहे. अंथरूण वगैरे ठेवून दिलं. आता स्टोरूममध्ये गेलेच होते तर तिकडून सुद्धा झाडू वगैरे मारून घेतला. मला स्टोरूममध्ये जायचं म्हटलं की मग सोफा इकडे सरकव तिकडे सरकव हे असं करावं लागतं, त्यामुळे मी शक्यतो स्टोरूममध्ये जाण्याचं टाळते. इकडे आपण कोपऱ्यामध्ये देवघर वगैरे ॲडजस्ट केलेलं आहे ना, त्यामुळे मग इकडे थोडंसं मग जागा कमी पडते, कुठेतरी आपल्याला ॲडजस्ट करावंच लागतं ताईंनो. म्हणतात ना तडजोड तर करावीच लागते, तर तशा पद्धतीनं. तर इकडे स्टोरूममधून थोडासा पसारा वगैरे आवरून घेतला. मुलं इकडं खेळतात बसतात, अभ्यास त्यांचं सगळं, परत धान्य पण आहे इकडं बरंच सारं तुम्ही बघितलं साहित्य. आणि म्हणून कडे कोपऱ्यापासून जरा बऱ्यापैकी सगळं असं झाडू मारून घेतला. मुलांच्या ना स्पोर्ट डे चालू झालेले आहेत, त्यामुळे ना सगळ्या घरात तुम्हाला दप्तरं वह्या पुस्तकं सगळं दिसणार आहे, कारण की एवढं जास्त शिकवलं जात नाही. स्कूलमध्ये फक्त दोन तीन लेक्चर होतात, मग तेवढंच ते पुस्तक घेऊन जातो, बाकीचं सगळं असं घरामध्ये बघा सोफ्यावरती इकडे तुम्हाला सगळ्या बाजूने तुम्हाला पुस्तकं दिसणार. तर असं आहे, एकीकडे एकाचं एकीकडे एकाचं असं पडलेलं आहे. तर इकडे आता बघा अजून देवपूजासुद्धा करायची आहे, पण पहिला आधी झाडू मारून घेते. आणि इकडे आलेले आहे बाहेर की फुलं वगैरे तोडून घेतात. आता म्हटलं झाडू वगैरे मारून झालं तर पहिले फुलं वगैरे आणावे तोडून, जेवढी काय मिळाली तेवढी मिळाली. पण जसं म्हटलं जास्वंदीला आता फुलं थोडी कमी लागायला लागलेली आहेत आणि ते आता छोटी छोटी पण येत आहेत, त्याच्या फांद्या वगैरे आता मी कट करणार आहे. बघू आता कधी त्याला वेळ येतो काय माहिती नाही. तर चला, कारण की रोजचंच रुटीन जे आहे ते पुढं वाढून म्हणजे काम वाढत जाते पण कमी होत नाही असं झालेलं आहे. इकडे बघितलं बऱ्यापैकी सगळं असं बाहेरचं घरातलं सगळं आवरलं. आता म्हटलं चला कपडे वगैरे भिजत घालावेत, म्हणजे बाकीचं सगळं काय जे काय काम आहे आपलं वरची कामं ते होईपर्यंत कपडे बऱ्यापैकी भिजतात, म्हणून म्हटलं चला. आणि आज ना सोफ्याचे कवर बघितले तर काढायला घेतलेले आहेत. सोफ्याचे कवर जरा मळलेले दिसत होते, आता जवळपास जवळ झाले असतील एक महिना तरी होऊन गेला, मला त्याहीपेक्षा जास्त झाला असेल, असे मळकटलेले दिसत होते. तर चला म्हटलं आज काढून घ्यावेत आणि काढून घेतलेले आहेत, त्याला आता भिजत ठेवणार आणि पटकन असं धुवूनसुद्धा घेणार आहे. तर गॅस म्हणजे किचन ओट्यावरती ना मी चहा ठेवलेला होता गाळून, तर तिला समीक्षाला सांगितलं घेऊन यायला. तिने समीक्षा पप्पांना आणि मला चहा घेऊन आली, पाणीसुद्धा दिलं. हा माझ माझा दुसरा चहा आहे ताईंनो. उपवास वगैरे असला की मग दोन तीन वेळा चहा होतो. तर चला इकडे बघितलं समीक्षाच्या हातावर अशा अजून सूज आहे. आज मला वाटते तिसरा दिवस आहे, शनिवारी संध्याकाळी तिला लागलेलं होतं. रविवारचा दिवस म्हटलं म्हणजे सूज कमी होईल वगैरे, काय हळद लावली आहे जरा जास्त लागला असेल होईल कमी, म्हणजे असा आम्ही विचार करत होतो. मग आजही म्हटलं सकाळ सकाळ चल तुला हळद लावून देते. आणि सकाळी तिला विचारलं कमी दुखते का, दुखता दुखायचं कमी आलं आहे का, तर हो म्हटली. मग म्हटलं ठीक आहे. आणि म्हणून मग म्हटलं चला अजून एकदा आपण हळद हळद वगैरे लावू. आंघोळ पण तिने केली स्वतः स्वतः, कारण की दोन म्हणजे मी रविवारी तर मीच घातलेली तिला आंघोळ, हात दुखतोय म्हणून म्हटली मम्मी मला आंघोळ वगैरे करता येत नाही, तर मीच घातलेली आंघोळ. आणि तर आज तिने केली स्वतः. मग म्हटलं मम्मी हात दुखायचा कमी आला आहे. मग म्हटलं ठीक आहे चला अजून एकदा हळद लावून देते, म्हणजे हळदीचा इफेक्ट म्हटलं चांगला होतोय. तर हळद लावली आणि त्यानंतर ती अशी बसलेली बघा, हात असा तिने स्ट्रेटच ठेवला आहे, सूज होती हातावरती. आणि थोडंसं मला वाटतच होतं, जाणवत होतं की काहीतरी फ्रॅक्चर वगैरे असावं, पण चला इकडे बघितलं बाहेर. मग माझं माझं घरात काम चालू होतं, कपडे वगैरे धुणं, बाकीची कामं. तोपर्यंत यांनी काय केलेलं आहे, जी काही दिवाळीला लावलेली लाईटिंग जी आहे ताईनो ती अजून काढलेली नाही. आणि जे लक्ष्मीपूजनला सुद्धा आपण हार लावलेला होता झेंडूचा, तो सुद्धा होता. कारण की वेळच भेटत नाही म्हण जसं म्हटलं पुढं रोजची रोजची कामं जी आहेत ती पुढं वाढेल वा म्हणजे वाढतात ते पण कमी होत नाही आहेत. तर यांनी काय केलेलं आहे, बसले होते मोबाईल वगैरे त्यांचा पाहून झाला आणि इकडे बाहेर उभा राहिल्यानंतर त्यांनी हे लायटिंगचं काम जे आहे काढण्याचं ते चालू केलेलं आहे. ही लायटिंग लावायलासुद्धा आम्हाला बराचसा वेळ गेलेला, कारण ते उंचावरती आहे आणि असं गुंडाळलेलं होतं गे सगळ्या अशा गेटला, त्यामुळे ते काढायलाही तितकं त्रास देत होतं. तर चला इकडे यांनी सगळ्या आतल्या बाजूने बाहेरच्या बाजूने सगळं काढली लायटिंग. आणि इकडे जे काही एक्स्ट्राचे जुने टाकून देण्याचे बूट चप्पल कुठं काय काय असं बघा इथं ठेवलेलं होतं. आपण म्हणतो ना कुठं लगेच टाकून द्यायचं काहीतरी गोष्टी असं ठेवत असतो काही पण. तर हे मग यांनी काय केलं, यांना दिसलं की हे मला म्हटलं नाही हे पहिलं कचऱ्याची गाडी आज आली की टाकून दे. आणि त्यांनी ते तिथले एक्स्ट्राचे जे काही साहित्य होतं ते सगळं मला खाली काढून दिलं. आणि आता बघू कचऱ्याची गाडी ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी ते टाकून देईल. हारसुद्धा बघितला काढून घेतलेला आहे. आज तर बघा ताईनो असा दिवस गेलेला आहे. पोरगी परत शाळेत वगैरे निघाली आणि मी हात जरा तिचा चेक केला, म्हणजे शाळेचे कपडे वगैरे तिला घालता येत नव्हती. आणि म्हटलं आज एवढा का तुझा हात दुखायला लागलेला आहे. मग हाताला म्हणजे थोडंसं बोटं वगैरे ओढली, तर बोट ओढल्यानंतर म्हटली मम्मी दुखतंय. मग माझ्या लक्षात आलं नाही काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि सूज काही वसरत नव्हती आणि ती सरळच हात धरत होती, म्हणजे किती जरी सूज असली तरी ती लवचिकपणा हातामध्ये थोडा जाणवतो. आणि कसं आपली नॉर्मल जर लागलं असलं सूज आली तर त्याच्यात बोट बुडवलं तर ते लवचिकपणा जाणवतो किंवा असा हात हालतो. हिचं काय झालेलं एकदम निभर कठीण झालेलं आणि सगळा शिरा किंवा पूर्ण हात पूर्ण हाताची स्किन अशी ताटली गेलेली होती. मग म्हटलं चला. आणि जसं म्हटलं शनिवारी कधी संध्याकाळी पडलेली होती, रविवारीचा पूर्ण दिवस आणि हा सोमवार. मग मग तिचे पप्पा आणि दोघंजण स्कूलचे कपडे घातल्यानंतर बस आलेली होती. आणि मग म्हटलं अचानक म्हणजे सडनली मी तिला म्हटलं नको शाळेत जाऊ, पहिलं दवाखान्यात जा. मग तिच्या पप्पा आणि दोघं दवाखान्यात गेले. म्हटलं डॉक्टरांना दाखवून ये आणि नंतर तसंच तुला पप्पा शाळेत सोडतील असं हिशोबाने मग आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो. तर त्यानंतर बघितलं ताईनं तुम्ही हे कंडिशन झालेले आहे. जाताना आम्ही फक्त डॉक्टरांना दाखवायला गेलो, येताना हे असं म्हणजे फ्रॅक्चर आहे म्हणूनच सांगितलेलं आहे. थोडंसं बेंड झालं आहे मनगटापाशी आणि मग गोळ्या वगैरे दिलेल्या आहे, बेल्ट दिलेला आहे. बेल्टवर म्हणजे होऊन जाईल, प्लॅस्टर वगैरे काही करायची गरज नाही पडणार. आणि हे दहा दिवस असं ठेवायचं आहे सांगितलेलं आहे. हा उद्योग केलेला आहे. आणि म्हणजे इतकी कंडिशन म्हणजे असं कधी आमच्या घरामध्ये होत नाही ताईनो, कधी एक रुपयाची गोळीसुद्धा कुणाला नसते. आणि ज्यावेळेस असं होतं ना मग काही विचारूच नका, घरामध्ये खूप टेन्शन म्हणजे येतं. समीक्षा आणि समीक्षेचे पप्पा तर काही घरात मी दिसताच दोघंजण रडायला लागलेले होते. पण असं मी थोडंसं आवरलं, कारण की मी जर तिथं थोडंसं म्हणजे नाही का कुठंतरी आपण जर त्यांच्याबरोबरच रडायला लागलो तर मग ते खूपच वातावरण परिस्थिती जी आहे ती गंभीर होऊन जाते. त्यामुळे तिला मी हसत खेळत जरा थोडंसं <clears throat> म्हटलं अगोच असू दे, काही झालेलं नाही आहे, एवढं तर झालं आहे, कुठं फ्रॅक्चर वगैरे झालं आहे, कुठं तुझ्या गळ्यात हात पडला आहे, लगेच थोडंच झालं, नॉर्मल वगैरे झालं आहे आणि काहीच नाही झालं असं वगैरे तिला सांगितलं, थोडंसं जवळ घेतलं, ती थोडी शांत झाली. मग लगेच शेजारच्या ताई वगैरे बाजूच्या ताई आलेल्या, परत आमच्या जाऊबाई आलेल्या, शिवरुद्र हे लगेच थोडं बघा असतं एक, तर ते आलेले पाहिला, थोड्या गप्पा गोष्टी वगैरे झाल्या. जसं म्हटलं घरामध्ये एक रुपयाची सुद्धा कुणाला गोळी नसते आणि ज्यावेळेस मग असं होतं ना मग ते मग खूप मोठं दुखणं वाटतं. तर असं ताईनं असा होता आजचा दिवस, आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक व्हिडिओला लाईक करा. नवीन कोणी चॅनलवरती असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.